लायन्स क्लब पंढरपूरच्या गतवर्षीच्या अध्यक्षा आरती बसवंती यांनी गतवर्षी अतिशय विधायक कामे करून क्लबच्या यशाची कमान उंचावली. अतिशय उपयुक्त असे प्रोजेक्ट काही अडचणींमुळे अपूर्ण राहिले होते, ते पूर्ण करण्यासाठी समाजातील अनेक दानशूर लोकांनी निधी दिला. त्यामुळे ते सर्व रखडलेले प्रोजेक्ट विद्यमान अध्यक्षा ला आरती बसवंती यांनीच पूर्ण करावेत असे बऱ्याच सदस्यांचेही मत होते. म्हणून बहुमताने आरती बसवंती यांना पुन्हा एकदा अध्यक्षपदासाठी संमती दिली. यावेळी लायन्स क्लब पंढरपूरच्या अध्यक्षा म्हणून ला आरती बसवंती यांचे नाव क्लब प्रशासक ला विवेक परदेशी यांनी जाहीर केले. आरती बसवंती यांनी आपले गेल्या वर्षीचे सहकारी संचालक मंडळ कायम ठेवले आहे. सचिव ओंकार बसवंती, खजिनदार शोभा गुप्ता, प्रथम उपाध्यक्ष सीमा गुप्ता यांची फेरनिवड करण्यात आली आहे. सदर वर्षी पंढरपूर शहरात 3 गरजेच्या ठिकाणी चिल्ड्रन पार्क बनवणे व डायलिसिस मशीनची गरीब रुग्णांसाठी माफक व आवश्यकतेनुसार मोफत सेवा देणे हा आपला मानस असल्याचं मत यावेळी बसवंती यांनी व्यक्त केले आहे. क्लबमधील जास्तीत जास्त ज्येष्ठ सदस्यांनी या कामी लायन आरती यांना सहकार्य करण्याचे अभिवचन दिले. ज्येष्ठ क्लब सदस्य लारापा कंटेकर, भारत वाघुले, कैलास करंडे, निर्मला पाटील, ला मुन्नागीर गोसावी, ला राजेंद्र शिंदे, राजेंद्र गुप्ता, डॉक्टर अमित गुंडेवार व ला डॉक्टर मनोज भायगुडे या व इतर बहुसंख्य संचालकांनी ला आरती यांना शुभेच्छा दिल्या. पंढरपुरातील मान्यवरांनीही सहकार्याचे अभिवचन व शुभेच्छा दिल्या. राहुल मस्के यांचा report, Buland police times, Solapur.